घरातल्यासारखी काळजी बऱ्याचदा पुरेशी नाही ठरत किंवा इच्छा असली तरी घेता येतेच असं नसतं. आजोळ असतं ज्येष्ठ नागरिकांचं काळजी घेणारं घर. एका तपाहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात आनंद फुलवणारा प्रकल्प. Doctor Redkar hospital research centre संचलित नेरूर, तालुका kudal, जिल्हा sindhudurg येथील आजोळ ज्येष्ठ नागरिक पर्यटन केंद्र. वृद्धाश्रम नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांचे निसर्गरम्य वातावरणात निरामय आनंदी आयुष्य जगण्याचे केंद्र. ना नफा ना तोटा तत्वावर वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी संस्थेने चालवलेला प्रकल्प. ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य आनंदी ठेवणारा, ज्येष्ठांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आरोग्याची काळजी वाहणारा प्रॅक्टिकल परवडेबल प्रकल्प. आजोळ, नेरूर, kudal, जिल्हा sindhudurg. आजच संपर्क करा. संगीता मडव महाडिक, संचालिका, आजोळ, nine two two five two three nine nine four nine.
मे महिन्यामध्ये कणकवली तालुक्यात झालेल्या चक्रीवादळामुळे हरकुळ हळवलसह तालुक्यातील अनेक गावांमध्ये मोठे नुकसान झाले. प्रशासनाने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याचे दिलेले आश्वासन तीन महिने उलटल्यानंतर देखील हवेत विरले. या मतदारसंघाच्या आमदारांचे या बाबींकडे दुर्लक्ष झाले असून तुम्हाला जर गोरगरीब नागरिकांच्या झालेल्या नुकसानाची हक्काची भरपाई द्यायला जमत नसेल तर एकदाचे भरपाई देणार नाही हे जाहीर करून टाका, असा संतप्त भूमिका घेत कणकवली तालुक्यातील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज प्रांताधिकारी जगदीश कातकर व तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांच्याशी चर्चा केली. यावर प्रांताधिकारी श्री कातकर यांनी या नुकसानीचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवला आहे व जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रस्ताव वरिष्ठ पातळीवर गेल्याची माहिती दिली. प्रस्ताव गेला ही कारणे नकोत. गणेश चतुर्थीनंतर आचारसंहिता लागू झाल्यानंतर भरपाई देता येणार नाही अशी कारणे सांगून तुम्ही वेळ काढणार असा आरोप युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केला व त्यानंतर हे सरकार राहणार नाही, महाविकास आघाडीचे सरकार येणार, जर भरपाई द्यायची नसेल तर अशा चक्रीवादळाची भरपाई शासन देणार नाही हे एकदा जाहीर करून टाका, मग लोक मोकळे झाले असा खोचक टोला तालुका प्रमुख कन्हैया पारकर यांनी लगावला. दरम्यान याबाबत पुन्हा एकदा जिल्हाधिकारी कार्यालयाशी पत्रव्यवहार करण्यात येईल अशी माहिती श्री कातकर यांनी दिली. मात्र तुम्ही लोकांना नुकसान भरपाई केव्हा देणार ते सांगा अशी आग्रही भूमिका ठाकरे गटाकडून घेण्यात आली. यावेळी शासन गोरगरिबांचे आहे या केवळ घोषणा येथील आमदार करतात, मात्र गोरगरीब लोकांच्या झालेल्या नुकसानाची भरपाई द्यायला शासनाकडे पैसे नाहीत. केवळ दिखाव्यापुरती आश्वासने नको, तातडीने हालचाल करा व या सर्व लोकांना गणेश चतुर्थीपूर्वी नुकसान भरपाई मिळवून द्या अशी मागणी युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केली. असे न केल्यास कणकवली तहसीलदार कार्यालयासमोर या सर्व लोकांना घेऊन आंदोलन छेडणार असल्याचा इशारा श्री नाईक यांनी दिला. शासनाकडे प्रस्ताव पाठवला हे तुमचं उत्तर योग्य नाही, हे तुमचं कामच आहे, भरपाई केव्हा मिळणार ते सांगा असा सवाल कन्हैया पारकर यांनी केला.
जर प्रस्ताव पाठवला तर अजून भरपाई का मिळाली नाही असा सवाल उत्तम लोके यांनी करताच प्रस्ताव पाठवण्याची जबाबदारी आमची आहे, शासनाकडून निधी का आला नाही याचे कारण सांगता येणार नाही असे प्रांताधिकाऱ्यांनी सांगितले. या प्रकरणात खोटं बोलण्यापेक्षा पैसे मिळणार नाहीत असे स्पष्ट बोला असा टोला कन्हैया पारकर यांनी लगावला. तसेच त्यांनी यावेळी शासनाच्या या दिरंगाईचा निषेध देखील केला. मे महिन्यामध्ये चक्रीवादळाने नुकसान झाले. तीन महिने उलटले तरी या नुकसान भरपाईची रक्कम लोकांना मिळाली नाही. लोक आशेवर आहेत. प्रस्ताव पाठवून उपयोग काय? लोकांना भरपाई कधी मिळणार असा सवाल यावेळी करण्यात आला. स्थानिक आमदारांनी नुकसानीच्या वेळी पाहणी दरम्यान भरपाई देण्याचे आश्वासन दिले होते, त्याचे काय झाले? प्रशासन म्हणून तुम्ही देखील पंचनामे केल्यावर भरपाई मिळेल असे लोकांना सांगितलं, मग भरपाई का मिळाली नाही असा प्रश्नांचा भडीमार केला. त्यावर तहसीलदार देशपांडे यांनी आम्ही पंचनामे तात्काळ केले व प्रस्ताव पाठवले, भरपाई मिळणार असा शब्द आम्ही सांगितला नाही किंवा बाईट दिली नाही असे स्पष्ट केले. मात्र ठाकरे गटाने यावेळी आक्रमक भूमिका घेत गणपतीपूर्वी लोकांच्या खात्यावर पैसे जमा होणार की नाही ते सांगा, अन्यथा तुमच्या कार्यालयासमोर आंदोलन छेडू असा इशारा दिला. अखेर याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा पत्रव्यवहार करण्यात येईल अशी ग्वाही प्रांताधिकारी जगदीश कातकर व तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी दिली. याप्रसंगी युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, उपशहर प्रमुख वैभव मालडकर, महेश कोदे, अजित काणेकर, राजू राठोड, पराग म्हापसेकर, रवी सावंत आदी उपस्थित होते. पहा या भेटीनंतर काय म्हणाले सुशांत नाईक व कन्हैया पारकर.
त्या दरम्यान जे वादळ झालं आणि त्या वादळामध्ये जवळजवळ हरकू आणि हळवल गावातले शेतकऱ्यांचे पत्रे उडून त्यांचं नुकसान झालं. त्यानंतर त्यांचे पंचनामे केले गेले, त्यांचे सरकारी अधिकारी तिथे गेले गेले गेलेले, त्यानंतर इथले स्थानिक आमदारही तिथे गेलेले आणि प्रशासन म्हणून त्यांनी पंचनामे करून या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या पत्र्यांची किंवा त्यांची नुकसान भरपाई झाली असेल त्यांची मदत करतो म्हणून या मिळालेली तातडीची मदत करतो म्हणून सांगितलेलं होतं. त्यांच्या अधिकाऱ्यांच्या तिथे बाईट पण होत्या. पण आज जवळजवळ आज सप्टेंबर यायला झाला आहे आणि सप्टेंबर जवळजवळ तीन महिने याला या कामाला उलटलेले आहेत पंचनामे होऊन, तरी पण शासनाच्या वतीने त्या शेतकऱ्यांसाठी असेल, त्या रहिवाशांसाठी असेल, हरकू हरकुळ गावचे असतील, हळवल गावचे असतील, त्या रहिवाशांचं काहीही नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही. म्हणून जाब विचारण्यासाठी आम्ही इथे प्रांत प्रांत अधिकारी होते, तहसीलदार होते आणि सगळ्याचे सगळेच तहसीलदार होते आणि त्यांना जाब विचारलेला आहे आम्ही. खरं म्हणजे ते शेतकरी आमच्यापर्यंत ही तक्रार घेऊन आलेले होते आणि त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी शिवसेना कायम कटिबद्ध असेल, त्या दृष्टीने आम्ही इथे हे भेट घ्यायला गेलेलो होतो. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जी आर अजून त्यांना मिळालेला नाही असं त्यांचं उत्तर होतं. म्हणजे अजूनही अजूनही त्यांनी त्यांचं शाश्वत असं काही धोरण यामध्ये ठरलेलं नाहीये. म्हणून आम्ही त्यांना असं उत्तर दिलेलं आहे की येत्या काळात गणपतीनंतर आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्यानंतर तुमचं सरकार पण या हे राहणार नाही, महाविकास आघाडी सरकार येणार, तेव्हा यांना नुकसान भरपाई मिळणार का, हा प्रश्न आम्ही त्यांना विचारलेला आहे. आणि खरोखरच या आचारसंहितेच्या आधी त्यांना ही नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असं आमचं सगळ्यांचंच शिवसेनेचं म्हणणं आहे. आणि ही जर आचारसंहिते ही नुकसान भरपाई जर मिळाली नाही तर आंदोलन छेडल्याशिवाय शिवसेना याच्यामध्ये राहणार नाही. आम्ही इथे ठिय्या आंदोलन ठोकू, या शेतकऱ्यांसाठी ठोकू आणि इथले स्थानिक आमदार म्हणून हे काय करतायत नितेश राणे ह्याचा जाब पण आम्ही विचारू, कारण नितेश राणेंनी सुद्धा सरकारमध्ये असलेल्या आमदार म्हणून त्यांनी काय या याच्यामागे ठोस काम केलेलं आहे. फक्त चार पत्रे दिले म्हणून आपली भूमिका संपली का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. पत्रे देऊन संपणार नाही, त्यांचे हक्काचे जे पैसे, सरकारी पैसे आहेत, नुकसान भरपाईचे पैसे आहेत, ते शेतकऱ्यांना मिळणं, त्या नुकसानग्रस्तांना मिळणं हा खरा प्रश्न या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे हे त्यांच्या हक्काचे पैसे त्यांना शासनाकडनं मिळाले पाहिजेत, ह्याच्यासाठी आमची ही लढाई आहे.
कणकवलीमध्ये जे काय वादळ झालं त्यावेळी वादळाच्या इतकं वातावरण असं झालं की सत्ताधारी पक्षाचे नेते मंडळी पण तिथे व्हिजिट द्यायला गेले की तातडीने पंचनामे करा, तातडीने त्याचं सगळं मापं घ्या, नुकसान भरपाई त्यांना तातडीने शेतकऱ्यांना द्या, असे अधिकाऱ्यांना बजावलं. परंतु तीन महिने झाले, आज तीन साडेतीन महिन्याचा कालावधी उलटला, शासनाकडून एकही रुपयाची मदत त्या सर्वसामान्य जनतेला, म्हणजे जे कोण ज्यांना ज्यांचं नुकसान झालं त्यांना कोणालाच मिळालं नाही. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, हा पूर्णपणे खेळ आहे आणि आमदार आपला सुशाघात आहे. आमदाराची भूमिका या लोकांबद्दल वेगळ्या पद्धतीची आहे. आमदारांनी ते कुठे लक्ष दिलं नाही आणि शासनाजवळ कुठे चौकशी केली नाही, त्यामुळे आजपर्यंत कोणालाही एक रुपयाची मदत या शासनाकडून झाली नाही. आम्ही प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार अधि तहसीलदार असतील, त्यांना सांगितलेलं आहे की जर तुम्ही या आचारसंहितेच्या कालावधीपर्यंत जर त्या शेतकऱ्याचं नुकसान भरपाई दिली गेली नाही तर आम्ही इथे तुमच्याकडे येणार आणि तेव्हा तुम्ही लोकांना जाहीर सांगा, जाहीर करा की असं वादळ झालं तर परत तुम्हाला कोणाला पैसे मिळणार नाहीत शासनाकडून, हे जाहीर करा. कारण आतापर्यंत तुम्ही दिलेलंच नाही त्यांना काय. त्यामुळे लोक तुमच्या विश्वासावर आहेत. लोकांना वाटतं आपल्या हक्काचं काहीतरी आपल्याला मिळावं, परंतु हे मिळालेलं नाही. आणि वरती आमदार नितेश राणे म्हणतात हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, गोरगरिबांचं सरकार आहे, पण एक तुझी कवडी सुद्धा या शेतकऱ्यांना हे शासन देऊ शकत नाही, याचा आम्ही आज जाहीरपणे निषेध करतो. आणि यांना आम्ही काही कालावधी दिलेला आहे. या कालावधीमध्ये जर या लोकांनी ती भरपाई नाही दिली तर आम्ही इथे येऊन ठिय्या आंदोलन करून आम्ही शासनाला जाहीर करायला सांगू की बाबा हे असं हे वादळ झालं, काय झालं तर आमच्या शासनाकडून पैसे मिळणार नाहीत, अशी भूमिका तुम्ही जाहीर करा असं आम्ही सांगणार आहोत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण.